आता वाजलेले आहेत संध्याकाळचे चार आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे. अगदी मस्त जून महिन्यात, जुलै महिन्यात जसं फील होतं ना तसंच वाटत होतं. कुठेतरी पाऊस पडत असावा आणि त्याचा थंडावा, त्याचा गारवा आमच्या घरापर्यंत जाणवत होता. उन्हाळा सुरू आहे असं अजिबात वाटत नव्हतं. असं वाटत होतं लवकरात लवकर पाऊस पडावा आणि गार सगळीकडे असं वाटावं. त्यानंतर मग मी आली चहा ठेवायला. पाऊस, भजी आणि चहा हे कॉम्बिनेशनच खूप भारी आहे ना, तुम्हालाही वाटत असेल. पण मी भज्या वगैरे तर काही बनवल्या नाही, कारण की पाऊस पडत नव्हता, तो कुठेतरी लांब पडत होता, त्याचा फक्त गारवा जाणवत होता वातावरणामध्ये. आणि मी ठेवलेला चहा, मला वेलचीच चहा खूप आवडतो. तुम्हाला कुणाला आवडतो तेही मला नक्की सांगा. जशी आपली आयुष्यातली वर्ष जातात ना तशा तशा आपल्या आवडीनिवडी बदलतात. आधी मला फक्त गवती चहाचा चहा आवडायचा, नंतर आल्याचा, आणि आता जास्तीत जास्त मला वेलची चहा आवडतो. भांडी घासून झालेली होती सकाळीच, म्हणजे अकरा बारापर्यंत ती वाळलीही होती. मग त्यानंतर ना मी सगळी भांडी लावून घेतली. सकाळचा आणि संध्याकाळचा चहासोबत भांडी लावणं हे पण एक कॉम्बिनेशनच आहे, कारण की चहा उकळतो ना तेवढ्या वेळामध्ये भांडी पटकन मांडणीवर किंवा ट्रॉलीमध्ये ठेवून दिली ना तर किचनमधला पसाराही कमी होतो आणि आपलं कामही अधिक सोपं होतं. आता या घरात यायला उद्या एक महिना होईल आणि मलाही थोडासा बदल हवा होता किचनमध्ये. आता तेच तेच एक महिन्यापासून बघितलेलं किचन जरा कंटाळवाणं वाटत होतं. आपण ज्या किचनमध्ये काम करतो ते किचन प्रसन्न स्वच्छ वाटण्यासाठी छोटे मोठे बदल केले किंवा स्वच्छता केली तर आपलंच किचन आपल्याला नवीन वाटायला लागतं. अगदी मी पण तेच केलं. त्याच वस्तू होत्या घरातल्या ज्या मी मांडणीला टांगलेल्या होत्या, चाळण्या, चमचे, नंतर दुधाची चाळणी. कांदे जास्त आणल्यामुळे या स्टँडचा उपयोग होणार नव्हता. मग मी काय केलं, हे स्टँड सकाळीच घासून घेतलं भांड्यांसोबत आणि मग स्वच्छ झाल्यानंतर ना जे कप वगैरे होते तर ते यात ठेवून दिले. नंतर छोटे चमचे होते, त्यांचा जो हा बॉक्स होता ना तर त्यात मला बडीशोप पडलेली दिसली आणि बरणीत ज्या वेळेस कमी बडीशोप होती ना मला असं विचार आला होता की बडीशोप गेली कुठे, थोडी तरी शिल्लक होती, तर ती उन्नतीने तिथे सांडलेली. नंतर ना ज्या वेळेस जर आपल्याला कमी जागेत जास्त कप ॲडजस्ट करायचे असतील तर या पद्धतीने ठेवायचे. एकाची कडी आपल्याकडे आणि दुसऱ्या कपाची कडी बॅक साईडला, याने ना म्हणजे एक कप जास्त बसतो ज्या जागेमध्ये आपण कप ठेवत असतो. अशा पद्धती पद्धतीने मी हे स्टँड ऑर्गनाईज करून घेतलं. ज्यांच्याकडे म्हणजे ट्रॉलीज नसतील, किचनमध्ये कपाटं नसतील ना, त्यांच्यासाठी हे स्टँड. नंतर माझा मागच्या घरातला व्हिडिओ ट्रॉलीज नसताना कसं ऑर्गनाईज करायचं किचन, ज्यांनी बघितलं नसेल ना तो नक्कीच बघा, तुम्हाला नक्कीच आयडियाज मिळतील. मसाल्याचा डब्बाही मी सकाळी घासून घेतलेला होता, त्याला थोडे डाग पडले होते पाण्याचे, कारण की हे इथे बोरिंगचं पाणी आहे. आणि मग नंतर स्वच्छ घासल्यामुळे पुसून घेतला मी. तुमचाही डब्याला थोडे डाग पडले असतील किंवा मी ना वाटी म्हणजे खाली झाल्या होत्या तर लगेच मी घासून घेते की डब्बा अगदी स्वच्छ आणि चकचकीत होतो आणि आपलंही काम जरा सोपं होतं. तुमचाही डबा जरा खराब झाला असेल तर लगेच घासून टाका, म्हणजे अगदी छान स्वच्छ जुना डब्बाही छान दिसतो. काय होतं, तेलाची बरणी आणि मसाल्याचा डब्बाच आपल्याकडून जरा दुर्लक्षित होत असतो. काचेचे शेल्फ आहेत ना, तर ते ग्लासांच्या खाली पण खूप धूळ साचलेली होती आणि त्यातही ना मला जरा बदल करायचा होता, कारण की तेच बघून ना मला जरा कंटाळवाणं वाटत होतं. आणि किचन ओटाही मला छान असा मस्तच फ्रेश वाटावा म्हणून काहीतरी बदल करायचा होता, तर मी ते शेल्फही स्वच्छ करून घेतले, फक्त ओल्या कापडाने पुसून घेतलेले आहेत. खरं तर असं काही करण्यासाठी ना छोटे मोठे बदल किंवा स्वच्छता करण्यासाठी अगदी कमी वेळ लागत असतो, पाच मिनटं किंवा दहा मिनटं. पण तरी पण ना कितीदा तरी आपण हे सगळं बघत असतो, पण नंतर करू यामुळे ना राहून जातं. बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या, प्रियंका ताईंचीही आली कमेंट्स मला, प्रियंका राजपूत, की त्यांनीही त्याही आता कामं करण्यासाठी पाच मिनिट फॉर्म्युला यूज करत आहेत आणि त्यांनाही तो आवडला. आपण छोटे मोठे बदल केले त्यानिमित्ताने आपल्या घराची स्वच्छताही होते किचनची, आणि एक नवीन लुकही छान येतो आणि आपल्यालाही तिथे काम करायला फ्रेश वाटतं. कारण की रोज रोज आपल्याला पण एकच ड्रेस घालून जसा कंटाळा येतो ना, अगदी किचन एकसारखं बघून जरा कंटाळवाणं वाटतं. म्हणून मग थोडासाही बदल, त्याच तीच भांडी त्याच वस्तू, त्यांच्यात थोडाफार बदल केला की छान फील व्हायला लागतं. मी ना दुपारीच बाजारात गेली होती, त्यावेळेस हा काचेचा जग आणलेला आहे. मी ना तुम्हाला यापूर्वी दाखवलं होतं, कपबशा ज्यावेळेस आम्ही घ्यायला गेलो होतो ना, तर तिथे असा जग खाली खोक्या, म्हणजे जग नव्हता पण खाली खोका होता, तर तो मला आवडलेला. मग ना त्यावेळेस त्यांच्याकडे शिल्लक नव्हता, तर मग मी त्यांना सांगितलेलं की ज्यावेळेस येणार ना तर मला नक्कीच सांगा, नंबर दिलेला होता मी, तर तो आलेला. मग मी दुपारी जाऊन ना मला फळं पण घ्यायची होती आणि जग आणलेला. मी शॉपमध्ये जाऊन थोडीशी शूटिंगही केलेली आहे, पण मी ती शेवटी टाकलेली, कारण की बऱ्याच जणांना ना माझं बाहेर फिर फिरणं म्हणजे त्याचा व्हिडिओ एवढा आवडत नाही, पण घरात काम केलेलं ना ते खूप आवडतं, क्लिनिंगचे व्हिडिओ खूप आवडतात. मी बऱ्याच वेळेस बघितलेलं की क्लिनिंगला जास्त रिस्पॉन्स देतात सगळेजण, म्हणून मग मी आधी हे दाखवलेलं आहे. नंतर मी फ्रीज आणि देवारा यांची दोघांचीही जागा चेंज केली, कारण की देव मला ना ज्या ठिकाणी होते तिथे असं उजेड येत नव्हता त्यांच्यावरती. मग मी फ्रीजच्या जागेवरती देवघर ठेवलं, कारण की आमच्या घरमालकांचंही आधी देवघर तिथेच होतं. पण मी एका बाजूला इकडे देव राहतील म्हणून किचनच्या म्हणून आधी तसा विचार करून ठेवलं होतं. पण नंतर मला जाणवलं की नाही, यांच्यावरती कमी प्रकाश येतो आहे. आता ज्या ठिकाणी ठेवलं आहे ना तिथे एकदम छान दिसत आहेत देव. आणि फ्रीजची जागा चेंज केली. नंतर ना चहाची जी भांडी होती, मुलींनी जरा जेवण केलेलं होतं दुपारी, तर ती भांडी मी सगळी घासून घेतली आणि नंतर ना किचन सिंकही घासून घेतलं. किचन सिंक भांडी घासली जातात, पण किचन सिंक घासायचं ना राहून जातं. प्रत्येक वेळेस आपण भांडी घासली की एक घासणी मारली ना किचन सिंक ही अगदी चकचकीत स्वच्छ दिसत असतं. त्यानंतर ना मी गॅस ओट्यालाही कापड मारून घेतला. काही चहाचे थेंब पडलेले होते. लगेचच्या लगेच या पद्धतीने ना गॅस ओटा मी पुसून घेते की जेणेकरून मग ना खूप सारी डीप क्लिनिंग करण्याची वेळ येत नाही. आपण फक्त ना सणावारालाच बरेच जण किचन किंवा घर स्वच्छ करत असतात, पण घराचा रोज एक कोपरा स्वच्छ केला ना तर घर नेहमीच स्वच्छ, चकचकीत आणि प्रसन्न दिसतं. म्हणून एक छोटासा का कोपरा होईना त्याला आपण स्वच्छ केलं पाहिजे. तुम्हाला वाटेल की मग रोजच काम करायचं का? नाही, कामं करतानाच ही कामं करून टाकायची असतात. आपल्याला जर सवय पडली ना तर कधी जाणवतही नाही की आपण घराचा कोपरा कधी स्वच्छ केला. ती इतकी सवय अंगवळणी पडून जाते आणि सण आले की आपली धावपळही होत नाही. नाहीतर दिवाळीमध्ये प्रचंड असा आपण थकतो. किती तो चिकटपणा झालेला असतो किचनमध्ये, मग खिडक्या सगळंच एकत्र करण्यामध्ये ना खूप वेळ जातो. आपल्याकडे जर ट्रॉली असेल ना, चहा करतानाच एखादी ट्रॉली स्वच्छ करून टाकायची. नियमित केल्यामुळे खूप सारं पुसावंही नाही लागत. ज्यावेळेस मी गावात गेली ना तिथली शूटिंग घेतलेली. मला ना फळं घ्यायचे होते, उन्नतीला केळी आणि आंबे पाहिजे होते, तर त्यामुळे ना इकडे आलेली. इथून जळगाव जवळ असल्यामुळे ना इथे केळी जरा स्वस्त मिळते आणि छानही मिळते. नाशिकलाही छान मिळायची सह्याद्रीची केळी, एकदम मस्त असते नाशिकची. नंतर मी आली क्रॉकरीच्या शॉपमध्ये. काय माहिती भांड्यांच्या आणि अशा शॉपमध्ये गेल्यावर कुठलं जीवनसत्व मिळतं ना, मूड अगदी फ्रेश होतो आणि हे मी ते काम करण्यापूर्वी इथे आलेली होती, म्हणून हे सगळं बघून ना मी खूप फ्रेश झाली आणि घरी आल्यानंतर इतकी सारी कामं करून टाकली होती. मी ना यांच्याकडे ना मोठी हंडी बघितली होती मागच्या वेळेस, अशी सिरॅमिकची मस्तच होती, लोणच्याची. त्याच्यात आपण दही लावू शकतो. मी ती घ्यायला आली होती, पण ती तर काही मिळाली नाही मला. मग मी तो जग दि आलेलाच होता, तर त्यानिमित्ताने तो घेऊन टाकलेला. वेगवेगळे शेप होते. मला ना म्हणजे कन्फ्यूज होत होतं. आधी तर मी ठरवलेलं हाच घ्यायचा, म्हणजे मी दोन महिन्यापूर्वी इथे आली होती, पण मला हाही आवडत होता षटकोनी आकाराचा, पण तो थोडा ना जड होता, म्हणून मग मला असं, कारण की नंतर त्यात पाणी टाकल्यावरतीही तो परत जास्त जड होणार, म्हणून मग मी तो लाईट वेटेड घेतला. तिथे ना हे कॅसरोल होते, मस्तच होते. अकराशे रुपयाचा होता एक, तर छान होते. साध्या आपल्या घरगुती भाषेत सांगायचं झालं तर पोळीचा डबा. असे नवीन वस्तू बघितल्यानंतर ना आपल्याला आपल्या वस्तू जरा जुन्या पद्धतीच्या वाटायला लागतात. हाही बाहेरून मस्त असा इडली पात्रासारखा दिसत होता. खूप मनावरती कंट्रोल केला की नाही, याची आपल्याला गरज नाही आहे तर घ्यायचा नाही. त्यानंतर ना आम्ही रसवंतीवरती आलो. उन्नतीला खूप पाण्याची तहान लागली होती आणि घरून येतानाच ठरलेलं की रस प्यायचा. रस्त्यातच ही रसवंती दिसली आणि तिथे ना ससे पण होते. इतके छान ससे, गोरे पान म्हणजे पांढरे शुभ्र असे होते, तर फारच सुंदर दिसत होते ते आणि त्यांची मस्तीही चाललेली. तिथं आलेले सगळेच मुलं त्यांना मेथी खाऊ घालत होते. डाव्या बाजूचा ससा ना जरा बदमाश होता. तो उजव्या बाजूच्या सशाला बे बिचाऱ्याला अजिबातच खाऊ द्यायला तयार नव्हता. ती दोन भावंडांमध्ये एक भावंड जसा जास्त हक्काने वागतो ना, अगदी तसाच इथे. मी पण पहिल्यांदाच एवढे सुंदर ससे बघितलेले. यापूर्वी जे बघितले ना ते अग लालसर विटकरी कलरचे असे बघितलेले. असं एखाद्या गोष्टीत ऐकतो ना तसे हे ससे वाटत होते बघताना. नंतर ना पावसाचं वातावरण असल्यामुळे अगदी मस्तच वाटत होतं वातावरण. कुठेतरी चौपाटीवरती फिरायला आलेलो आहोत असं फील देत होतं. रसही एकदम छान होतं. या पुढे ना आम्ही इथेच जाणार. क्रॉकरी शॉपमध्ये तर जीवनसत्व मिळालेलंच होतं त्या वस्तू बघून आणि रसमुळे तर एक मस्तच फ्रेशनेस आला आणि या सस्यांमुळे, इथल्या वातावरणामुळे ना अगदी किती दिवसांचा थकवा कुठे कु निघून गेला ना तेही कळलं नाही आणि मन एकदम माझं असं प्रफुल्लित झालं परत नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. नंतर ना संध्याकाळ झालेलीच होती, म्हणजे रात्र सा पावणे सात वाजले होते. देवांना दिवा लावायची वेळ झालेली होती. देवाऱ्याची जागा चेंज केल्यामुळे छान असा उजेड येत होता त्यावरती, देवांवरती, तर मलाही प्रसन्न वाटत होतं. तर तुमच्यासोबतही संध्याकाळची देवपूजा शेअर करावी असं वाटलं. अगदी काही शेअर करण्यासारखं नाही आहे, फक्त आरती ओवाळणं, धूप लावणं हे नियमित करत असते मी. दिवा आणि धूप किंवा अगरबत्ती यानेही आपलं घर अगदी असं म्हणजे प्रसन्न तर होतंच, पण एक पॉझिटिव्ह वाईब्सही निर्माण होतात ह्या सगळ्या गोष्टींमुळे. घरामध्ये ना धूप फिरवल्यानंतर पण म्हणजे तो वास घरामध्ये ना मस्तच अगदी, मी सांगितलंच तुम्हाला मागे की पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण करतात. जर धूप नसेल लावायचा तर आपण कापूरही लावू शकतो. गोष्टी छोट्या आहेत या, पण दिवसभरात जी आपल्यात मरगळता आलेली असते ना, तर ती दूर होऊन जाते या छोट्या गोष्टींनी. मी ना तुळसजवळ दिवा किंवा आपलं धूप आणि अगरबत्ती लावत नाही, कारण की मी मागेही सांगितलं, यामुळे ना अगरबत्ती आणि धूपमुळे तुळशीचे पत्ते काळे पडतात आणि तुळस ना अशी फ्रेश नाही राहत. म्हणून खूप मी ओट्यावरती हे दिवा आणि अगरबत्ती किंवा धूप लावते आणि तुळस खाली ठेवलेली आहे. त्यानंतर ना स्वयंपाकाची आता तयारी सुरू झाली होती. कणिक भिजण्याचपूर्वी ना मी आधी ना आपलं तवा, लाटणं, पोळीपाट, पिठाचा डब्बा हे सगळं चेक करून घेते, पीठ आहे की नाही. तेल एका प्लेटमध्ये किंवा तेलाच्या भांड्यात काढून घेते, डबा जागेवर ठेवून देते की जेणेकरून ना कणिक मळताना म्हणजे आपल्याला असं मध्येच कुठेतरी हात लावण्याची गरज नको पडायला, कारण की ना आपले हात भरलेले असतात आणि तेच हात इकडे तिकडे लागतात ना, त्यामुळे आपल्या किचन ट्रॉलीज, नंतर तेलाची बरणी, पिठाचा डबा हे सगळ्या वस्तू ना चिकट होतात आणि महत्त्वाचं म्हणजे असे डागाळलेले पण दिसतात. बऱ्यापैकी भेंडी ना मला उन्नतीने चिरून दिलेली होती. तनिष्काने ना तेवढ्यात घरात ज्याही वस्तू पडलेल्या होत्या त्या उचलून ठेवलेल्या होत्या. आता सुट्टी ना मुलींना आपण थोडंफार मुलांना सवय करायलाच हवी, कारण की आपण विचार करतो की नाही नाही यांना खेळूच देऊ, म्हणजे खेळायला तर हवंच मुलांनी, पण मुलांनाही थोडी शिस्त लावणं गरजेचं असतं. नंतर जेवण बनवून घेतलं, भेंडीची भाजी, पोळी बनवलेली मी. दुपारी भाकरी बनवली होती म्हणून मग रात्री मुलींना पोळी हवी होती आणि आंब्याचा रस. नंतर ना मी भांडी स्वच्छ करून म्हणजे आपलं उष्ट वगैरे काढून एका टोपल्यामध्ये मी भरून ठेवले, कारण की यानंतर ना मला व्हिडिओ एडिटिंग करायचं होतं, आवाज द्यायचा होता व्हिडिओला. गॅस ओट्यावरचा पसारा पटकन आवरून घेतला. मी संध्याकाळी ना स्वयंपाक करताना गॅस ओट्याच्या ना एका कोपऱ्याला, सिंकच्या कोपऱ्यालाच करते की जेणेकरून ना मला खूप सारं असं स्वच्छ करावं नाही लागत, अगदी झटपट होऊन जातं मग रात्रीचं. आणि लगेचच्या लगेच वस्तू उचलून घेत असते की जेणेकरून किचन ओट्यावरतीही खूप पसारा होत नाही. अशी भांडी मी जमा करून ठेवली होती, सकाळी ती घासून घेईल, कारण की आता व्हिडिओ एडिटिंग करणं गरजेचं होतं. मुलांना ना छोट्या मोठ्या कामामध्ये जर आपण म्हणजे ॲड केलं तर त्यांचाही वेळ जातो सुट्टीमध्ये आणि तेही आपल्याला बोर करत नाही. नाहीतर ना काय करू, काय खेळू मम्मी, काय करू, फक्त हेच दिवसभर प्रश्न होतात. उन्नतीला तर एकच दिवस झाला सुट्टी लागून, पण तरीही ती मला दिवसभर हेच विचारत होती. झोपण्यापूर्वी ना मी नियमित चेहरा स्वच्छ करून झोपते फेसवॉशने. मी तुम्हाला दाखवलं होतं मागच्या वेळेस, मम्मा अर्थचा राईसवाला आहे, मस्तच आहे तो. चेहरा खूप छान क्लीन होतो आणि स्मूथी होतो. नंतर अगदी थोडा फेसवॉश लावला ना तरीही तो भरपूर असं फेस करतो आणि चेहराही छान निघतो. थोडं माझ्याकडून जास्त टाकला गेला होता म्हणून मग मी हातांनाही उरलेलं असतं ना रोजच मी हातांनाही स्वच्छ करून घेत असते, त्याच्याने हातही असे तळहात आपले स्मूथ फील होतात. रात्री ना झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छच करायला हवा. जर मी तर मेकअप करत नाही, पण लिपस्टिक क्रीम लावत असतील तर त्यांनी नक्कीच स्वच्छ करावा. नंतर शेवटचं काम असतं, रोज जर देवांना फुलं वाहिली असतील ना तर मी फुलंही उचलून घेत असते. रात्री झोपण्यापूर्वी देवांची फुलं उचलून घ्यायची असतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का ते मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. आणि रात्री झोपण्यापूर्वी देवाला एकदा तरी नमस्कार करणं खूप गरजेचं आहे, कारण जे आपल्याला आयुष्य मिळालेलं आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे. चला भेटूया नवीन व्हिडिओसोबत. आता मी लाईट बंद केले.